पुण्याहून खेड जुन्नर आंबेगाव संगमनेरपासून नाशिककडे जाणारा बहुचर्चित रेल्वे प्रकल्प अचानकपणे रद्द करण्यात आला. जुन्नर तालुक्यातील GMRT प्रकल्पाचे कारण पुढे करत केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी हा प्रकल्प रद्द केला. केंद्रीय मंत्र्यांनी लोकसभेत प्रकल्प रद्द केल्याची घोषणा केल्यानंतर शिरूर लोकसभेचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आपली नाराजी व्यक्त करत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली.
आजपासून एवढे सर्वे झाले, त्यावेळेला GMRT झोपली होती का? त्यावेळेला रेल्वे मंत्रालय झोपलं होतं का? ही दोन्ही खाती केंद्र सरकारची असताना कोणालाच काही कळलं नाही की रेल्वे जाते का काय जाते, काय होत आहे. इतके सर्वे झाले, इतक्या बातम्या आल्या, इतकं झालं, पण कोणीही त्याच्यामध्ये फारशी गंभीर दखल घेतली नाही. नंतर आम्ही तपास केला की GMRTचं नक्की म्हणणं काय. काही सायंटिस्टना भेटलो मी गेल्या 8-10 दिवसापासून. जेव्हा जेव्हा मुंबईला जाऊन मग ते MRIDLचे अधिकारी असतील, रेल्वेचे अधिकारी असतील, GMRTचे अधिकारी असतील, आयुकाचे अधिकारी, सगळ्यांशी चर्चा केली की नक्की GMRTचा प्रॉब्लेम काय. तर त्यांचं असं म्हणणं आलं की आमच्या कुठल्याही अँटेनापासून, आपल्या अँटेना पार अगदी सगळ्या परिसरात आलेल्या आहेत, त्या अँटेनापासून कमीत कमी 10 ते 15 किलोमीटरचं अंतर सोडा आणि तुम्ही काही करा. 10 ते 15 किलोमीटर अंतरापासून, अँटेनाच्या अंतरापासून 15 किलोमीटरवर तुम्ही रेल्वे चालू करू शकता.
जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यामध्ये GMRTच्या अँटिना या जवळजवळ पूर्व भागातच आहेत. मग GMRTच्या अँटिनांपासून जुन्नर आंबेगाव तालुक्यात रेल्वे लाईन 15 किलोमीटर लांबून आळेफाट्यापर्यंत नेली तर हा रेल्वे प्रकल्प सहजगत्या होऊ शकतो. केंद्र सरकारकडून हा प्रकल्प रद्द करण्यामागचं नेमकं काय कारण? माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी खासदार अमोल कोल्हे यांचे नाव न घेता विद्यमान खासदारांच्या दिरंगाईमुळेच हा प्रकल्प रद्द झाल्याचं आपल्या भाषणातून म्हटलं आहे.
2019 ते 2025-26 आज आहे. 7 वर्षामध्ये मी जे काय कष्ट केले होते इतके वर्ष, त्याच्यातून फाईल इथून ह्या टेबलवर सुद्धा गेली नाही. रेल्वेत भाषणं झाली, सभांमध्ये भाषणं झाली, प्रचार झाला, पण रेल्वे मात्र झाली नाही, फाईल मात्र हलली नव्हती. मला कोणावर टीका करायची नाहीये, परंतु 6-7 वर्ष त्याला वालीच त्या प्रकल्पाला आणि त्या फाईलला कोणी नसल्यामुळं माझी खासदार म्हणून किती काम करू शकतो त्याला पण मर्यादा आहे. पण दुर्दैवानं त्या प्रकल्प पुढं हलवण्यासाठी काही करता आलं नाही.
आणि आता गेल्या आठवड्यामध्ये किंवा त्याच्या अगोदर कळालं की हा प्रकल्प पूर्णपणे चेंज करण्यात आलेला आहे. मी ज्यावेळेला मंजुरी करून ठेवली होती त्यावेळेला 13,096 कोटी, 13096 करोड, त्यातले 2,500 कोटी रुपये राज्य सरकार, 2,500 कोटी रुपये केंद्र सरकार, असे 5,000 कोटी आणि 8,000 कोटी बाजारातून उभे करायचे, काही कंपन्यांकडून उभे करायचे. त्यापैकी चाकण MIDC मधल्या एक दोन कंपन्यांशी बोलून जवळजवळ 500 कोटी रुपये लोक द्यायला तयार. पण खूप लोकांच्या भावना बघायला मिळाल्या. आमदार साहेबांशी मी चर्चा केली आणि आम्ही ठरवलं की कुठंतरी याच्यामध्ये आपण लक्ष घातलं पाहिजे. एक स्पेक्टेटर म्हणून, एक प्रेक्षक म्हणून गप्प बसून चालणार नाही. याच्यावर आपण आपल्या जनतेची भावना समजून घेतल्या पाहिजे, त्यांची मतं काहीतरी जाणून घेतली पाहिजे आणि हा रेल्वे मार्ग पूर्ववत कसा होईल. पुन्हा एकदा तो विषय जर निघाला तर आपला नांदूर मार्गे म्हाळुंग्याच्या तिकडनं जर आपण रेल्वे नेली नारायणगावच्या वर आणि ओझरपर्यंत गेली तर ओझर सुद्धा 15 किलोमीटरच्या बाहेर आहे. ओझर जर जोडलं तर एक देवस्थान जोडलं जाईल, तिथून जुन्नर जवळ आहे, ओतूर जवळ आहे आणि तिथून जर रेल्वे बाहेर काढली तर आळेफाट्याच्या तिथं पुढं जरी गेलं तरी चालते. हा मार्ग त्यांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न त्याच्यातून सुटतोय आणि म्हणून रेल्वे प्रशासनानं याच्यावर गंभीरतेनं दखल घेतली पाहिजे.
GMRTच्या नावाखाली पुणे नाशिक रेल्वे मार्ग रद्द करणं यामागे काही राजकीय तर कारण असू शकत नाही ना, याबाबतही राजकीय चर्चांना उधाण आलेले दिसत आहे. कारण पुणे नाशिक महामार्ग क्षेत्रामध्ये असलेल्या विधानसभांमध्ये भोसरीचे आमदार महेश दादा लांडगे वगळता इतर सर्व आमदार हे महायुतीचे किंवा विरोधी पक्षाचे आहेत. यात खेडचे आमदार बाबाजी काळे, आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील, जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे, संगमनेरचे आमदार अमोल खताळ, अकोल्याचे आमदार किरण लहामटे तसेच सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे. या भागात महायुतीच्या उमेदवारांची संख्या जास्त असली तरी भाजपला मात्र या परिसरामध्ये अद्यापही स्थान प्राप्त झालेले नाही. म्हणून GMRTचे कारण पुढे करत केंद्रीय मंत्र्यांनी हा रेल्वे प्रकल्प रद्द केला असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. दरम्यान महायुतीच्या नावाखाली मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत हातात हात घालून उभे असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजितदादा पवार आपल्या पक्षाच्या लोकप्रतिनिधींना न्याय मिळवून देतील का, हा प्रश्न आहे. कारण भाजपाचा एकच नारा आहे, 100% भाजपा. म्हणून पुढील काळात हा प्रकल्प या परिसरात भाजपासाठी वरदान ठरू शकतो. म्हणूनच GMRTचे नाव पुढे करत भाजपाने केंद्रीय मंत्रालयाकडून या प्रकल्पाला ब्रेक लावल्याची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे.